तर आवरली आंघोळ बिंघोळ बिंगोळ. तर आता पहिले खिचडी करायची आणि इथं पहिला चहा करायचा आहे. आणि चहा कोरा चहा करून द्यायचा आहे आणि मग आम्हाला दुधाचा करायचा आहे. लेकरं तर गेली चहा चहाच पित नाही सकाळ सकाळ, नको म्हणते चहा प्यायला. मसाले भात होता, खाल्ला थोडा थोडासा आणि गेली. तर आम्ही आता चहा नाश्ता करतो. हा व्हिडिओ कधी पडेल माहिती नाही. नेट जसं असेल तसं अवलंबून आहे. आता नेट आहे म्हणल्यावर शक्यतो आता थोड्या वेळानं अकरा बारा वाजेपर्यंतच करेन. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग पण म्हणते, पण गुड मॉर्निंग का म्हणत नाही, कारण व्हिडिओ कधी पडतो आणि कधी नाही. दुपारी संध्याकाळी पडला तर म्हणते हिला काय डोक्यात फरक झाला काही. तर दारुड्याचा बेवड्याचा व्हिडिओ मी काढलेला आहे असा. मी बेवडा झालेली, म्हणजे काय म्हणतात त्याला, असं पक्का दारुडी. आणि त्याचा व्हिडिओ काढून टाकलेला आहे, तर सगळ्यांनी जाऊन बघा, नसेल कोणी बघितला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण पाठवा. सासा सुनाचे कॉमेडी असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायचे येतील. तर तुम्ही लाईक करून ठेवा आणि कमेंट पण करा एक छान, म्हणजे कशा आधारे बनवू, कशा कशी कॉमेडी बनवू हे पण मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही. तर चला, आणि मी आता चहा पिते. व्हिडिओ पूर्ण बघा, लय मोठा नाही होणार, पाच ते दहा मिनिटाचा होईल. ठीक आहे, तर चला बाय. तर खिचडीला बटाटा सोलते मी. केवढा मोठा बटाटा आहे, लय मोठा बटाटा होता, तर त्यातला मी निम्मा बटाटा केला आहे. म्हणलं निम्मा बटाटा टाकता येईल. तोपर्यंत कोरा चहा देते ह्यांना उकळून आणि मग मी माझ्या चहासाठी करते. ए धराव चहा. तर बघा असा लाल मिरचीतला शाबू बनवला होता, ह्यांना डबा भरून दिला. नाश्त्याला मी घेतलाय थोडासा. चाललंय त्यांची पिशवी भरायचं चाललंय. डबा भरून दिला आणि एवढा पोरांना ठेवलाय. तर मी करून घेते नाश्ता आता. इथं बघा कसा कुटाणा करून घेतलाय शाळेत.
फोन केलाय मला शाळेतून, कसा लंगडत आलाय, काय हाणून घेतलंय, काय लागलंय? थांब. हां,
ते हे पत्र फिरलं.
कोणचा पत्रा चिरलाय बघू, बघू मला दाखव.
हा, आमचं तिथं.
बस खाली, थांब.
अगं तू खालीच का बसती? टावका निघला का? चल ना बाबा, राहू दे.
अयो थांब थांब दोन मिनटं थांब, माती जाती त्याच्यात. पत्रा लागला का? अयो कसलं लागलंय ग बाई.
राहू दे, चल बाबा.
थांब थांब मला बघू दे बाबा. थांब थांब, खाली बस, खाली बस दोन मिनटं, माती गेली त्याच्यातले.
नको. अयो.
खाली बस. अयो लय अवघड आहे बाबा. चल, अक्क चिरले, रक्त कसं काय बंद झालं? हां,
चेकांडच लागायची.
चिळकांडी निघली होती का? मग कशाने बंद केलं?
त्याला हलवलं.
बंद केलं मग
केलं कशाला ते?
काय सरांनी ओतलं का औषध त्याच्यावर? काय काय ओतलं होतं? हां,
होत ना कसलं ते असं फॅस असं फॅसायचं.
आता उचलून कसं घेऊ? मला उचलशील का एवढा? लय टेन्शन येत आहे आणि ह्याच्यामुळं कामाधंद्याला कुठं जायला न गं वाटतंय. हे असं काहीतरी ग आदिनामध्ये काहीतरी करून घेतो. आणि काल ऑफ तासाला दोन तास तो वर्गात नव्हता, मला तर सरांनी सांगितलं. कुठं गेलता तू? आ कुठे गेलता? तुला कोण दम देत आहे का? का दम देऊन बसवतंय कोण तोंड दाबून तुझं?
नाही ग बाबा, पण मग गब्बर.
आ मग तू दोन तास कुठे गेलता म्हण?
नाही नाही.
एकटाच होता का बाथरूममध्ये? आ मग आता पत्रा लागलाय, ती धनुर्वात होत असते आहे का नाही? कितवीला आहे रे तू? ह्याच्याच वर्गात आहे का?
नाही, पाचवीला आहे मी.
पाचवीला आहे काय? हां हां. हाताने काहीतरी दुखापत करून घ्यायची. असं हाताने दुखापत करून घेतो दोन दोन तासाला. तू कुठं जाऊन बसतो नेमका? तुला मोठी मुलं दम देऊन बसवतात का? दोन दोन तास तू नेमका जातो कुठं ना? वर्गात तरी एकटा बसू शकत, बाथरूममध्ये तरी एकटा बसू शकत नाही. अहो मग दुसरं आणायचं काय? दुसरं काय आणायचं?
नको.
अगो
काय आणायचं त्याला?
का ग त्याचा शाबू इतका खाल्ला?
इतकं खाल्ला का? जेवढा होता तेवढाच गेलता. तू केवढसा ठेवला होता?
मग एवढंसा का ठेवला तू? खा आपण.
तुला माहितीये का श- अय शंभो, माहितीये का तरी केवढा होता? म्हणजे शाबू एवढूसा पण नव्हता.
हेच कुसा बी नव्हता.
एवढं एवढं केलं.
खा आपण सोमवारी करू उद्या अजून. हा नमद बोलू. हा तिला न डॅश. हा आल्या आल्या तोंडात पाय धुतलं, लागलंय तरी ते तिथं म्हणत होता आता माझ्या शाबू सगळा खाऊन टाकते खिचडी. तरी माझ्या बाबाला एवढी चिवले का नाही?
अगं काय लागलं मला लागायचं,
ना ना
मला लागायचं ते केवढं
आणू उद्या आणू आपण, सोमवारी करू. हा सोमवारी डब्याला करते मी.
नको.
हा चल खा तेवढा एक घास.
नको. नको नको.
रडू नये बाबा, मग तेवढं बी नसतंय मिळत तसं रडल्यावर. ओ खा, वरण भात करू आपण आता. हा खा.
अगं गार.
चमचा देऊ का? का हाताने खातो?
म्हणजे बाळाला खिचडी नाही ठेवली का नाही? खा तेवढी, मग आपण काहीतरी करू. हा, तसं नसतं नॉलेज बघ. इकडे चल.